सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, आपण अंगणवाडी मुख्यसेविका ही तांत्रिक संदर्भात पूर्ण बॅच अवेलेबल यूट्यूबवर करून देत आहोत, जे टर्निंग पॉईंट्सवर आहे ते तुम्ही पाहतच आहेत सध्या. त्या संदर्भात ही पुस्तक तुम्ही दोन्ही पुस्तकं घेतला असेल ही अशी अपेक्षा करतो. आता ह्या पुस्तकाचा कलर बदललेला आहे, जर समजा तुम्ही आता बुकिंग करत असाल तर कंटेंट तोच आहे, ओके, अंगणवाडीसाठी. आणि हा आपला नव्याण्णव रुपयाचा कोर्स TURNING POINTS ॲपवर अवेलेबल आहे. त्यामध्ये एवढे टेस्ट आहेत, जरी मी एवढं बा बा बारीक करत असलं तरी पाच ते सहा फोल्डरमध्ये तुम्हाला ते टेस्ट मिळून जातील. आणि TURNING POINTS app आहे आपलं, ते तुम्ही ज डाउनलोड करा, तिथं करंट अफेअर्स पण आहेत. हा माझा पर्सनल नंबर आहे. अंगणवाडी भरती हे चॅनल जॉईन करा, तिथं लोगो, पुस्तकाचा लोगो दिसल्यानंतर ते जॉईन करा. दोन्ही पुस्तकांनी हे कोर्स जॉईन करा. आपण सध्या एन आर एच एममधले जे स्कीम आहेत ना ते पाहत आहोत. जननी सुरक्षा योजना झालेला आहे आपलं, त्यानंतर शालेय आरोग्य कार्यक्रम आता झालेला आहे, त्यानंतर सुरुवातीचे काही आशा वर्करचा झालेला आहे. आता पुढचे पॉईंट्स आपण पाहूया. ओके, बघा या व्हिडिओमध्ये आपण शालेय आरोग्य कार्यक्रमबद्दल पाहूया. एन आर एच एम अंतर्गत फेब्रुवारी दोन हजार आठपासून ही सुरू झालेली आहे. एन आर एच एम अर्थात राष्ट्रीय आरोग्य अभियान, त्यालाच इंग्रजीमध्ये म्हटलं जातं नॅशनल रुरल हेल्थ मिशन सांगितलेलं आहे. ओके, अंतर्गत शालेय आरोग्य कार्यक्रम सर्व शिक्षा अभियानाच्या सहकार्याने राबवला जातो. दरवर्षी आरोग्य तपासणी केली जाते. ग्रामीण भागातील पहिली ते दहावी आणि शहरी भागातील दोन हजार दहा अकरापासून जे पहिली ते चौथीसाठी देखील त्यांनी सुरू केलेली आहे. बघ, हा कार्यक्रम नियमित उपक्रम आहे, दरवर्षीच शाळेत केलाच जातो बरं का. हे म्हणजे टेस्ट जी आहे किंवा त्यांचं आरोग्याची टेस्ट किंवा आरोग्य तपासणी केलीच जाते. शिक्षक कोणी पाहत असेल तर त्यांना माहीतच असेल. खाजगी व शासकीय दोन्ही प्रकारच्या शाळांचा यामध्ये समावेश केलेला आहे. केंद्र शासनाच्या सूचनेप्रमाणे दोन हजार बारा तेरा पासून अकरावी व बारावीच्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची तपासणी आरोग्य तपासणी पथकाकडून करण्यात येते. आता राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम बघा काय, हे स्टार आहे, महत्त्वाचं आहे. शालेय आरोग्य कार्यक्रमाच्या यशानंतर महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्ह्यातील पालघर, म्हणजे आताचा जो स्वतंत्र जिल्हा आहे, जो ठाणे जिल्ह्यापासून वेगळा झालेला आहे पालघर जिल्हा, येथे केंद्र शासनाद्वारे सहा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी सोनिया गांधी यांच्या हस्ते हे उद्घाटन झालं राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाचं. दिनांक एक एप्रिल दोन हजार तेरापासून जे आहे ना संपूर्ण राज्यात त्याची अंमलबजावणी सुरू झाली. शून्य ते अठरा वयोगटातील मुलांची आरोग्य तपासणी या अंतर्गत करण्यात येतं. कार्यक्रमाचे उद्दिष्ट बघा, लहान मुलांमधील जन्मजात विकृती, कमतरतेमुळे होणारे आजार, वाढीच्या वेळी होणारे आजार यांचे वेळीच निदान करून उपचार करणे हे महत्त्वाचे उद्दिष्ट या अंतर्गत आहे. R M R M N C H plus ह्याच्याबद्दल लक्षात ठेवा. ओके, आता नेमके R M N C H आहे तरी काय बघा, R R C H reproductive and child health, R C H Reproductive and child health, प्रजनन व बाल आरोग्य. आता या अंतर्गत वैश्विक लसीकरण मिशन इंद्रधनुष हे कार्यक्रम सुरू करण्यात आलं आणि मिशन इंद्रधनुष्यबद्दल मी नोट्स आपल्या नव्याण्णव रुपयाच्या कोर्समध्ये अपलोड केलेला आहे. आताचे मिशन इंद्रधनुष हे जागतिक लेवलवरची सर्वाधिक मोठी काय आहे लसीकरण कार्यक्रम आहे. फोर पॉईंट झिरो ही जी आहे ना आत्ताची आवृत्ती चालू आहे मिशन इंद्रधनुषची. सात सुरुवातीला इंद्रधनुष्यामध्ये सात कलर असतात, म्हणून सुरुवातीला सात लसीकरण घेतले होते, आता चार ॲड केलेले आहेत. असे एकूण अकरा म्हणजे आजार किंवा लशी लशींचा समावेश यामध्ये केलेला आहे. एम फॉर मॅटर्नल आणि एन फॉर निओटल म्हणजे नवजात. या अंतर्गत प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम जे एस एस के, जननी सुरक्षा कार्यक्रम जे एस वाय हे कार्यक्रम सुरू करण्यात आलेले आहेत. सी एच याचा अर्थ चाइल्ड हेल्थ, या अंतर्गत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम सुरू आहे. ए फॉर ॲडोल्संट या अंतर्गत राष्ट्रीय किशोरी किशोरी स्वास्थ्य कार्यक्रम सुरू आहे. पार्श्वभूमी पाहूया. R C H reproductive and child health हे पाहिलं सांगितलं तुम्हाला. कार्यक्रम पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी सुरू झालेला आहे. आर सी एच वन जो टप्पा आहे तो कधी सुरू झालेला आहे? पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी. त्यानंतर R M N C H plus one असं नामकरण कधी झालं तर ते पहा, दोन हजार तेरामध्ये केंद्र सरकारने माता व बाल आरोग्याचा एक सर्वसमावेशक कार्यक्रम स्वीकारला. त्यास जनन माता नवजात बालक किशोरवयीन आरोग्य कार्यक्रम R M N C H plus A असे नाव दिले. R M N C H plus A कार्यक्रम कोणत्या संकल्पनेवर आधारित आहे? काळजीचे सातत्य त्यानंतर यावर आधारित आहे. आर एम एन सी एचचे दोन आयाम आहेत. एक, जीवनचक्राचे टप्पे, आरोग्यसेवाच्या उपलब्धतेचे ठिकाणे म्हणजेच आरोग्याच्या सेवा जीवनचक्राच्या सर्व टप्प्यावर तसेच आरोग्य व्यवस्थेच्या विविध स्तरावर घरी तसेच प्राथमिक, द्वितीय, तृतीय स्तरावरील आरोग्यसेवा केंद्राच्या माध्यमातून उपलब्ध करून देणे हे आहे. त्यानंतर आर सी एच म्हणजे रिप्रोडक्टिव्ह अँड चाइल्ड हेल्थ, प्रजनन व बाल आरोग्य, प्रजनन व बाल आरोग्य कार्यक्रम या संदर्भात पहा. तर ही पार्श्वभूमी जर पाहायला गेलं तर सातव्या पंचवार्षिक योजनेअंतर्गत माता व बाल आरोग्याशी संबंधित अनेक कार्यक्रम राबवण्यात येत होते, परंतु या विविध कार्यक्रमांची स्वतंत्रपणे अंमलबजावणी करताना खूप अडचणी येत होत्या. त्यामुळे एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सर्व कार्यक्रमांचे एकत्रीकरण करून बाल सुरक्षा व सुरक्षित मातृत्व सी एस एस एम अर्थात child survival and safe motherhood कार्यक्रमाचे सुरुवात झाली, म्हणजे त्याची सुरुवात झाली सी एस एस एमची. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये कैरो इजिप्त येथे भरलेल्या लोकसंख्या विकास परिषदेच्या घोषणेनंतर त्यातील तरतुदीनुसार या कार्यक्रमास एकत्रित प्रजननात्मक व बाल कार्यक्रम re reproductive and child health programme असे संबोधण्यात येऊ लागले.
त्यानंतर पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव साली नवव्या पंचवार्षिक योजनेअखेर या कार्यक्रमाचा पहिला टप्पा आर सी एच वन सुरू करण्यात आला. एक एप्रिल दोन हजार पाच आर सी एच टू हा कार्यक्रम पाच वर्षासाठी लागू करण्यात आला. आता एन आर एच एमचा हा एक प्रमुख घटक आहे. सुरुवातीला मीच तुम्हाला सांगितलेलं आहे की जे काही आपण सध्या पाहत आहोत एन आर एच एम अंतर्गत ज्या काही स्कीम आहेत किंवा जसं शालेय आरोग्य कार्यक्रम पाहिलं, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम पाहिलं, सगळे एन आर एच एमचा एखादी पार्ट होत आहेत. ओके, कार्यक्रमाचा हेतू काय आहे तर ते पहा. माता मृत्यू कमी करणे, अभ्रक मृत्यू किंवा बालमृत्यू कमी करणे, एकूण जनन दर म्हणजे जन्मदर कमी करणे, याद्वारे बाल आरोग्य सुधारणे व लोकसंख्या स्थिर ठेवणे असा एक टार्गेट आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे मिशन इंद्रधनुष्य. याची सुरुवात झालेली आहे पंचवीस डिसेंबर दोन हजार चौदाला. आज स्टार करा, यावर प्रश्न आलेला आहे. त्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी, तुम्हाला माहीत आहे ना, पंतप्रधान नरेंद्र मोदी आता किती वेळा निवडून आलेले आहेत हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. पंधरा डिसेंबर पंचवीस डिसेंबर दोन हजार चौदाला याची सुरुवात झालेली आहे. पंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ती सुरू केलेलं होतं. प्रमुख लक्ष्य गट जे आहे शून्य ते तीन वर्ष वयोगटातील बालक आणि गरोदर स्त्रिया हे या कार्यक्रमाचे लक्ष्य गट आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जो पहिला टर्म होता त्या पहिल्या टर्ममध्ये कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि तेव्हापासून आतापर्यंत आता चौथी आवृत्ती चालू आहे मिशन इंद्रधनुषची. परंतु पंतप्रधान ते किती वेळा झाले ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. झिरो ते दोन वर्ष वयोगटातील बालक आणि गरोदर स्त्रिया हे या कार्यक्रमाचे प्रमुख लक्ष आहे. नव्वद टक्के लसीकरण दोन हजार वीसपर्यंत साध्य करणं हे त्यावेळेस डिक्लेअर होतं. इंद्रधनुष्याचे सात रंग म्हणजे सात आजार, यामध्ये देखील सात आजारांचा समावेश आहे. बरं, आता सात आजार बघा. घटसर्प डिप्थेरिया असं म्हणतात, डांग्या खोकला पर्ट्युसिस उपिंग कफ असं म्हणतात, धनुर्वात टेनस पोलिओ, क्षयरोग गोवर कावीळ हेपॅटायटिस बी. आणि या मिशनमध्ये आता आणखी चार लस लसींचा समावेश केलेला आहे. Seven point seven plus four is equal to eleven अशा प्रकारचं सात लसी झालेल्या आहेत. त्यामध्ये इनॅक्टिव्हेटेड पोलिओ वॅक्सिन, जपानी मेंदूज्वर, रोटाव्हायरस वॅक्सिन आणि गोबर रुबेला लस अशा एकूण अकरा लसींचा समावेश झालेला आहे. या मोहिमेअंतर्गत लसीकरणाचे किमान काम झालेले दोनशे एक जिल्हे निवडण्यात आले. यामध्ये महाराष्ट्रातील सात जिल्हे आणि बारा महानगरपालिका यांचा समावेश होता. सात जिल्हे बीड, धुळे, हिंगोली, जळगाव, नांदेड, नाशिक, ठाणे यांचा समावेश होता. अंमलबजावणी कोणामार्फत केली जाते? A N M, ASHA worker, anganwadi सेविका यांची मदत घेतली जाते. भारतातर्फे दोन हजार बारामध्ये जोमदार नित्य लसीकरणाचे वर्ष म्हणून साजरे केले. त्याचा हेतू दुर्गम व शहरी झोपडपट्टीमधील बालकांना लसीकरणाच्या कार्यक्रमाचा लाभ मिळवून देणे हा होता. जागतिक आरोग्य संघटनेने दोन हजार पंधरा अखेर माता अभ्रकामध्ये आढळणाऱ्या धनुर्वाताचे निर्मूलन करण्याचे ध्येय ठेवले होते. हे ध्येय भारताने दोन हजार पंधरामध्ये गाठले. आता M N for maternal neonatal असा आहे. माता व नवजात यांचे आरोग्य या अंतर्गत खालील योजना येतात. तर त्यामध्ये प्रमुख योजना जी आहे यावर ज्यावेळेस बऱ्यापैकी प्रश्न आलेला आहे, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम अर्थात जे एस एस के.
आता जननी सु सुरक्षा कार्यक्रमाला एक पूरक म्हणून याची सुरुवात झालेली आहे आणि याची सुरुवात एक जून दोन हजार अकराला आणि यावर प्रश्न आलेला आहे की केव्हा सुरू झालेला आहे. त्यानंतर उद्देश विचारलेला आहे किंवा उद्देशावर आधारित ही योजना कशी कोणती आहे असं विचारलेलं आहे. तर या कार्यक्रमाद्वारे ग्रामीण तसेच शहरी भागातील गर्भवती महिलांना आणि आजारी नवजात बालकांना तीस दिवसापर्यंतच्या पूर्णपणे मोफत सेवा उपलब्ध करून देणे हे मुख्य उद्देश आहे. आता या मोफत सेवा कोणत्या मिळणार, तर मोफत प्रसूती, तीस दिवसापर्यंतच्या आजारी नवजात बालकांना मोफत उपचार, मोफत सी सेक्शन वापर शुल्कापासून सूट आहे. त्यानंतर मोफत औषधे, मोफत निदान, आरोग्य केंद्रातील वास्तव्यादरम्यान मोफत भोजन, सामान्य प्रतु प्रसूती जर झाली असेल तर तीन दिवस आणि सी सेक्शनसाठी सीझर तर सात दिवस काय देणार आहे, मोफत जेवण देण्यात येणार आहे. ओके, लक्षात येत असेल अपेक्षा करतो. रक्ताचा मोफत पुरवठा करणे, घरापासून आरोग्य केंद्रापर्यंत मोफत वाहतूक देणे, संदर्भात स्थितीमध्ये एका आरोग्य केंद्रापासून दुसऱ्या केंद्रापर्यंत मोफत वाहतूक देणे, म्हणजे जर रेफरन्स केलं म्हणजे ग्रामीण रुग्णालय, आता साधं आरोग्य केंद्र आहे तिथून पुढे जर रेफर केलं तर ती मोफत वाहतूक सेवा देखील यामध्ये दिली जाते. वरील प्रकारच्या सर्व मोफत सेवा आजारी नवजात बालकास तीस दिवसापर्यंत प्राप्त होतील याची काळजी घेतली जाते. वैधानिक अधिकार, वरील सर्व मातांचे वैधानिक अधिकार या योजनेअंतर्गत देण्यात आलेले आहे. भारतामध्ये प्रथमच एखाद्या योजनेद्वारे वैधानिक अधिकार देण्यात आलेला आहे, ती म्हणजे जननी शिशु सुरक्षा योजना. ओके, प्रभावी अंमलबजावणीसाठी काय केलेलं आहे, ट्रॅकिंग सिस्टीम म्हणजे माता आणि बालकांची ट्रॅकिंग प्रणाली सुरू केलेली आहे. आणि वैशिष्ट्य काय एक सांगतो तुम्हाला याचं, तर ट्रॅकिंग सिस्टीममध्ये याचं वैशिष्ट्य म्हणजे एकत्रित माहिती केली जाते, लाभार्थी गर्भवती महिलेचा पत्ता, मोबाईल नंबर, इतर माहिती एकत्रितरित्या यामध्ये ठेवली जाते आणि अशा प्रकारे ट्रॅकिंग सिस्टीम राबवली जाते. आता C H child health R तुम्हाला सांगितलं R M N C H, okay, ह्याचा आपण पूर्णपणे डिटेल पाहत आहोत. सी एच राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम सहा फेब्रुवारी दोन हजार तेरापासून राष्ट्रीय महाराष्ट्रातील पालघर येथे सुरू झालं. ते मागे पण सांगितलं, तत्कालीन केंद्र सरकारद्वारे म्हणजे यू पी एचे अध्यक्ष होत्या त्यावेळेस अध्यक्ष सोनिया गांधी यांच्या हस्ते झालं, परंतु त्यावेळेस पंतप्रधान मनमोहन सिंग होते. उद्दिष्ट लहान मुलांमधील जन्मजात विकृती, पोषक घटकांच्या कमतरतेमुळे होणारे आजार, वाढीच्या वेळी होणारे आजार यांचे वेळीच निदान करून उपचार करणे असं होतं. लक्ष्य गट शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील बालके, बारावीपर्यंतचे विद्यार्थी असं त्यांचं टार्गेट होतं. आजारांचे चार घटकात वर्गीकरण त्यामध्ये केलेलं आहे, ते म्हणजे बघा डेव्हलपमेंट डिलेज इन्क्लुडिंग डिसॅबिलिटी, अपंगत्वासह विकासात विलंब, आणि डिफेक्ट्स ॲट बर्थ जन्मजात विकृती, आणि डिसिजेस रोग, डिफिशियन्सी अभाव कमतरता फोर डी मी सांगितलेलं आहे. त्यानंतर अडोलसंट किशोरवयीन कार्यक्रम बघा R M N C H A राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम आर के एस के यावर प्रश्न आलेला आहे. सात जानेवारी दोन हजार चौदा रोजी सुरू झालेले ॲप डेव्हलप केले या संदर्भात साथिया या ॲपचा शुभारंभ देखील झालेला आहे. या योजनेखाली सहा घटकावर विशेष लक्ष, पोषण आहारात सुधारणा करणे, पदार्थाचा दुरुपयोग करण्यास प्रतिबंध करणे, मानसिक आरोग्य चांगले ठेवणे आणि कोणत्याही प्रकारच्या हिंसेस सॉरी कोणत्याही प्रकारच्या हिंसेस प्रतिबंध करणे, लैंगिक आणि प्रजनन आरोग्य सुधारणे, असंक्रामक रोग न होण्यासाठी काळजी घेणे, उदाहरणार्थ शुगर, हृदयविकार, उच्च रक्तदाब हे असंक्रामक रोग आहेत. बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे R M N C H A, okay, detail सगळं पाहिलेलं आहे काय आणि कसं. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय आयोडीन कमतरता विकार कार्यक्रम नियंत्रण आणि त्यानंतर जे आहे राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रम आपल्याला बरेच राहिले राहिलेले आहे, आपण पाहणार आहोत एवढे राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम. त्यानंतर आहे निक्षय काय आहे सगळ्यात महत्त्वाचं राष्ट्रीय वाहकजन्य कार्यक्रम आणि वेगवेगळे धोरण, ठीक आहे, मांस काला आजार त्या अंतर्गत आहेत बरं का डे राष्ट्रीय वाहकजन्य. हे सगळं तुम्हाला मी अगोदर दाखवत आहे कारण हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते कव्हर करणार आहोत. ओके, त्यानंतर आहे चिकनगुनिया, आपण त्याच्यामध्ये राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान देखील थोडा आहे, जास्त नाही. त्यानंतर पी वाय क्यूची वेगळी सिरीज बनवली हे तुम्हाला माहीत आहे. नव्याण्णव रुपयाचा कोर्स तुम्ही जॉईन करा, त्यामध्ये पी वाय क्यू सिरीज मी टाकलेली आहे, यावर टाकलेलीच आहे बरं का. ऑलरेडी पाच व्हिडिओ देखील अपलोड केलेले आहेत, म्हणजे पन्नास प्रश्न झालेले आहेत, डिटेलमध्ये केलेला आहे. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.